सध्या थंडी सगळीकडं खूप झालेली आहे आणि त्यासोबतच म्हटलं चला गरम गरम रेसिपी बनवू. मस्त असं कोथिंबीरीचे थालीपीठ बनवले आणि त्यासोबतच दही आणि लसणाची चटणी.
हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आता मी संध्याकाळचा ब्लॉग शूट करत आहे, दिवसभर काय ब्लॉग काढलं नाही. तर म्हटलं चला आज पण एक तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायची, ती कोणती आहे ते पुढे तुम्हाला कळेलच. तर आज मी कोथिंबीरीचे धपाटे बनवणार आहे, कोथिंबीरीचे थालीपीठ बनवणार आहे. गावाकडून खूप सगळी कोथिंबीर आणली होती, तर म्हटलं चला काल तुपाची रेसिपी शेअर केली, आज म्हटलं चला थालीपीठची रेसिपी शेअर करूया. गव्हाचं, बाजरीचं, डाळीचं आणि ज्वारीचं पीठ असं मिक्स करून मी थालीपीठ बनवणार आहे. तर सगळ्यात पहिले आता मी चहा बनवणार आहे. पाणी आलं होतं, पाणी भरून घेतलं आणि आता मी पहिले चहा बनवणार आहे. इकडे
स्वयंपाकाची सुरुवात जी असते ना ती पहिले माझी चहापासून सुरुवात होते, कारण की संध्याकाळी चहा पिल्यानंतरच बाकीचे सगळे कामं माझे चालू झालेले असतात. सगळ्यात पहिले पाणी येतं, पाणी झाल्यानंतर देवपूजा होते, देवपूजा झाल्यानंतर मग मी चहा बनवते आणि त्याच्यानंतर माझी स्वयंपाकाची तयारी चालू होते. तर प्रांजलला पण आहे ना चहा दूध प्यायचं होतं, ती पण माझ्याजवळ बसली होती, मम्मी पटकन पटकन चहा बनव. तर तिला बोललं मलाई खायची का, तर ती पहिले बोलली नाही खाणार आणि नंतर बोलती मला एक चमचा पाहिजे. मग तिला थोडीशी मलाई खाऊ घातली आणि लगेच चहा टाकून घेतली.
बघा कोथिंबीर इथं आहे ना स्वच्छ धुवून घेतली आहे, निवडून घेतली आहे. आता हिला चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी असं ठेवलं होतं. आता हिला मी छान असं कट करून घेते. आणि मसाल्यामध्ये काय काय घेतलं आहे बघा, हिरवी मिरची घेतली आहे, लसूण घेतलं आहे, जिरे घेतलेले आहे आणि त्यासोबत ओवा घेतलेला आहे आणि तीळ घेतलेले आहे. तर ओवा आणि तीळ आपल्याला डायरेक्ट टाकायचे आहे आणि जिरे, लसूण आणि मिरची आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर चला एकदा मी आहे ना कोथिंबीर कट करून घेते, मसाला पण बनवून घेते आणि मग परत तुम्हाला भेटते.
इथं कोथिंबीर माझी ना बारीक कट करून झालेली होती आणि लसूण, जिरे आणि हिरवी मिरची जी आहे त्याची पण मी इथं पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता आहे ना इथं मी सगळ्यात पहिले गव्हाचं पीठ घेते आहे. आता इथं मी मिक्स पीठ वापरणार आहे, गहू, बाजरी, ज्वारी आणि बेसन पीठ. तर तुमच्याकडं जे असेल ते वापरा. गहू आणि गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ वापरलं तरी छान होतं, पण मिक्स पिठाचे धा थालीपीठ जे असतात ना चवदार, छान, रुचकर होतात, त्यामुळे मिक्स डाळीचं पीठ वापरते मी. तर तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यानंतर एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि त्यानंतर मग बेसन पीठ वापरणार आहे. तर असं वाटीने घेतले, अंदाजे घेतलं तरी चालतं. पिठाचं काय असं परफेक्ट मेजरमेंट नसलं तरी चालतं, पण थोडे थोडे सगळे पीठ असले तर थालीपीठ जे आहे ते आपले छान होतात. तर आता इथं बेसन पीठ आहे, तिथं मी पाच चमचे बेसन पीठ वापरून घेणार आहे. बघा असे पाच चमचे बेसन पीठ वापरून घ्यायचे आहे आणि पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि कोथिंबीर वगैरे. याचे मुटकुळे पण खूप छान होतात. तुम्हाला आवडतात का मुटकुळे? मी आता खूप दिवस झाले तसे मुटकुळे खाल्लेले नाही आहे. एखाद्या दिवशी ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल, कोथिंबीरीचे मुटकुळे. तर बघा इथं व्यवस्थित असं पिक्स मी पीठ जे आहे ते मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार आता इथं मी मीठ टाकून घेते आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही पण इथं मिठाचा जसं पीठ बघून मीठ वापरू शकतो आपण. त्याच्यानंतर इथं तीळ आणि ओवा घेतलेला आहे. आता हे मी इथं पिठामध्ये टाकून घेते आहे. त्याच्यानंतर आपल्याला ती पेस्ट केलेली आहे ती पेस्ट वापरून घ्यायची आहे. तर थालीपीठामध्ये ना मी थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकते, थोडे चरचरीत असले तर छान लागतात. आणि त्याच्यानंतर थोडीशी हळदी पण टाकून घेतलेली आहे. चांगलं पीठ जे आहे ते मी मिक्स करून घेते. छान असं पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता आपण आहे ना मिरची आणि लसणाची जी पेस्ट बनवली आहे ती पेस्ट आता इथं टाकून घेऊया. थोडंसं पाणी घातलं होतं जेणेकरून ती पेस्ट आहे ना व्यवस्थित बारीक होईल. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ना हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान असं हाताच्या साहाय्याने जसं आपण गव्हाचं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं हे पीठ थोडं पातळच ठेवायचं आहे, कारण की आपण आहे ना कपड्यावरती थापून घेणार आहे, त्यामुळे ना एकदम चपातीसारखं घट्ट मळवायचं नाही आहे, थोडंसं सैल ठेवायचं आहे. तर चला थोडं थोडं पाणी घालून आता मी इथं पीठ मळून घेते. याच्या या पिठामध्ये थोडासा लसूण आणि ओवा टाकला ना जास्त तर याचा फ्लेवर एकदम छान येतो आणि टेस्टी पण लागतं. कधी कधी मला तर असं वाटतं थालीपीठचा बिझनेस मी चालू करू, कारण की मला थालीपीठ बघितलेले आहे मी खूप ठिकाणी ना चांगल्या पद्धतीने लोकांना आवडतात. तर कधी कधी असं पण वाटतं, पण बॅक सपोर्ट पाहिजे त्यासाठी, सेल वगैरे का म्हणजे असं नाही का धपाटेचं गाडा वगैरे टाकण्यासाठी कोणीतरी पाहिजे सोबत नाही का, असं स्टॉल वगैरे लावण्यासाठी. परत वाटतं आहे एखाद्या दिवशी आपण बनवू एक थालीपीठ वगैरे असं नाही का, आणि मग परत राहून जातं. तर बघा आता इथं छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनेच पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण याला ना दहा मिनिटांनी झाकून ठेवू.
बघा इथं सुती कपडा घेतलेला आहे. पहिले दोन थालीपीठ मी करून घेतले, कारण की प्रांजलच्या पप्पांना एवढी भूक लागली होती ना, आल्या आल्या ना मला व्हिडिओच काढून नाही दिला त्यांनी. त्याच्यानंतर त्यांना पहिले दोन थालीपीठ बनवून दिले आणि त्याच्यानंतर म्हटलं चला माझी रेसिपी अर्धवट राहिलेली आहे. मग त्यांना लसणाची चटणी आणि दोन थालीपीठ आणि त्यासोबत दही पण दिलं. तर बघा इथे एक चपातीच्या आकाराचा गोळा घेतला, सुती कपड्यावर असं पाणी हाताला लावायचं आणि असं थापून घ्यायचं. छान असं सगळ्या साईडने असं आहे ना पसरवून घ्यायचं आहे त्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला असे गोल छेद करायचे, असे गोल गोल. माझी आई पण करायची, असं छान वाटतं ते. व्यवस्थित भाजल्या जातात, पिठळ पिठळ लागत नाही.
आता हात नको घालू.
त्याच्यानंतर तवा पण चांगला गरम झाला होता. हळूच असा ना कपडा पालथा करायचा तव्यावरती आणि हाताने थोडं प्रेस करायचं आणि गॅस थोडा वाढवलेला आहे बघा. अजिबात कपड्याला चिटकत वगैरे नाही, छान असं आपला थालीपीठ तयार होतं. तेल असेल, तूप असेल, बटर असेल, तुम्ही काहीही लावू शकता. आता आमच्याकडं सध्या तूप जास्त झाले, त्याच्यामुळे आम्ही आता तुपातच थालीपीठ बनवतोय. ते बघा इथं तूप टाकून घेतलेले आहे आणि दोन्ही साईडने असं आहे ना पहिले सगळ्या साईडने काढून घ्यायचं आणि मग त्याला पलटी करून घ्यायचं. छान असं खरपूस भाजून द्यायचं. थालीपीठ मला तर शक्यतो आहे ना दह्यासोबतच आवडतं, कारण की थालीपीठ दह्यासोबत मला खूप आवडतं. प्रांजलच्या पप्पांना दही आवडत नाही जास्त, तर ते लसणाच्या चटणीसोबत खाल्लं. दादाला पण दहीच आवडतं, मला पण दही आवडतं. तर असं आम्ही संध्याकाळचा मेनू ठेवलेला होता आज दही धपाट्याचा. तर बघा दोन्ही साईडने असं खरपूस भाजून घ्यायचे. आता जवळपास सगळ्यांचे जेवण वगैरे झाली होती, दादाचं पण झालं होतं, प्रांजलच्या प्रांजलचं आणि प्रांजलच्या पप्पांचं पण झालं होतं, माझंच राहिलं होतं. म्हटलं चला आपण काय निवांत बनवू, निवांत खाऊ.
हम्म.
आणि मग मी आता माझ्यासाठीच बनवतीये. बघा छान असे थालीपीठ इथं तयार झालेले आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी ते पण कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. प्रत्येक रेसिपी आपण पण ट्राय केली पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बघा किती खरपूस छान असं भाजलेलं आहे आपलं थालीपीठ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.